नमस्कार मित्रांनो, तुम्ही पण तुमची Business Website बनवू इच्छित आहात पण कन्फ्यूज आहात की आपल्या वेबसाईट डिझाईनसाठी कोणतं पेज बिल्डर यूज करावं, तर हा व्हिडिओ आजचा तुमच्यासाठीच आहे. तर मित्रांनो, आपण पाहतो की मार्केटमध्ये आज खूप सारे पेज बिल्डर्स आहेत जे यूज करून आपण वर्डप्रेस वेबसाईट बनवू शकतो. जसं की डब्ल्यू पी बेकरी असेल, किंग्स कंपोजर असेल, डी व्ही बिल्डर असेल किंवा Elementor असेल. तर यापैकी कोणताही पेज बिल्डर यूज करून आपण आपली Business Website बनवू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका पॉवरफुल पेज बिल्डर बद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव आहे Elementor. तर Elementor हे just drag and drop page builder आहे, ज्यामध्ये आपल्याला लिस्ट ऑफ एलिमेंट्स असतात जे की आपल्याला जस्ट ड्रॅग अँड ड्रॉप करून आपण आपलं पेज डिझाईन करू शकतो. म्हणजे आपल्याला सिंगल लाईन ऑफ कोड करण्याची गरज नाही आहे. तर यामध्ये खूप सारे लिस्ट ऑफ एलिमेंट्स असतात, जसं की टेक्स्ट बॉक्स असतं, हेडिंग असतं, व्हिडिओज असतो, बटन असतात, आयकॉन बॉक्स असतात, इन्फो बॉक्स असतात, इमेज बॉक्स असतात आणि खूप सारे एलिमेंट्स आहेत जे की आपण जस्ट ड्रॅग अँड ड्रॉप करू शकतो. आपल्याला त्यामध्ये काहीही कोडिंग करण्याची गरज नाहीये. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या वेबसाईटच्या पेज डिझाईनसाठी Elementor plugin यूज करतो त्यावेळेस आपल्याला काही बेनिफिट्स भेटतात. तर पहिला बेनिफिट्स असा आहे की आपल्याला drag and drop elements करायचे आहेत, म्हणजे आपल्याला काही कोडिंग न करता आपण आपलं वेब पेजचं डिझाईन करू शकतो. दुसरा बेनिफिट असा आहे की आपण जे काही आपलं पेज डिझाईन करतोय त्याचा लाईव्ह प्रिव्ह्यू पाहू शकतो. म्हणजे आपण जे काही पेज बनवतो ते कसं दिसेल हे आपल्याला लगेच लगेच समजून जातं, जेणेकरून आपण त्यामध्ये इम्प्रुव्हमेंट्स कशा पद्धतीने करायला हवं ते खूप इझिली आपल्याला समजून येतं. तिसरं आहे की आपण आपलं जे काही पेज आहे ते मोबाईल रिस्पॉन्सिव्ह असेल, डिव्हाइस रिस्पॉन्सिव्ह बनवू शकतो. म्हणजे आपलं जे काही पेज आहे ते ते प्रत्येक डिव्हाइससाठी कसं दिसेल हे आपण चेक करू शकतो Elementor यूज करून आणि अकॉर्डिंगली आपण आपल्या डिझाईनमध्ये चेंजेस करू शकतो. चौथं फीचर असं आहे एलिमेंटरचं की आपण आपल्या जे काही एलिमेंट्स आहेत तर त्यांना सी एस एस इझिली देऊ शकतो. म्हणजे स्टाईल शीट, म्हणजे बॉर्डर असेल, बॅकग्राऊंड असेल किंवा टेक्स्ट कलर असेल, हा Elementor यूज करून खूप इझिली आपण चेंज करू शकतो. तर मित्रांनो, Elementor page builder use करून आपण कोणकोणत्या वेबसाईट बनवू शकतो? तर Elementor यूज करून आपण सर्व प्रकारच्या वेबसाईट बनवू शकतो, जसं की आपली Business Website असेल, ब्लॉगरची वेबसाईट असेल, Portfolio Website असेल किंवा मग आपण E-commerce Website सुद्धा Elementor page builder use करून डिझाईन करू शकतो. ज्यावेळेस आपण Elementor यूज करतो त्यावेळेस आपल्याकडे दोन व्हर्जन्स असतात, एक फ्री व्हर्जन असतं आणि एक पेड व्हर्जन असतं. आता फ्री व्हर्जन जेव्हा आपण यूज करतो त्यामध्ये मोस्ट ऑफ the elements आपल्याला अवेलेबल असतात, बट ज्यावेळेस आपल्याला ॲडव्हान्स एलिमेंट्स म्हणजे ॲडव्हान्स डिझाईन बनवायचं असतं त्यावेळेस आपण पेड एलिमेंटरला पण स्विच होऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.